लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक Mumbai महामार्गावरील वैतरणा फाट्याजवळ भरधाव कंटेनर चालकानं मोटरसायकलला धडक दिली. यावेळी कंटेनर मोटरसायकल स्वाराच्या डोक्यावरून गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. योगेश मदन परदेशी असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून तो अवघ्या पंचवीस वर्षांचा होता. सोमवारी रात्री नऊ वाजच्या सुमारास हा अपघात झाला. या या परिसरात पुलाचं काम सुरू असून जागीच वळण आणि उतार आहे. शिवाय दिशादर्शक फलक नसल्यानं अंधाराचं साम्राज्य पसरतं. गेल्या तीन वर्षापासून पुलाचं काम सुरू असून या ठिकाणी आतापर्यंत शेकडो अपघात झालेले आहे. सदर ठिकाणी कोणत्याही प्रकारची गटार नसल्यामुळे पावसाचे पाणी साचून मोठमोठे खड्डे पडतायत, त्यामुळे अपघातांना निमंत्रण मिळतं. सोमवारी झालेल्या अपघातातील कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Ghoti.